खूप मोठं आहे आमच्यासाठी. आणि आज हे जे ट्रॉफी आम्ही मारली आहे हे सगळं जोगेश्वरींसाठी आणि शेवटी वर्ल्ड चॅम्पियन हे चॅम्पियनच राहणार. बोला गणपती बाप्पा.
dahihandi म्हणाल्यानंतर दीडशे ते दोनशे मुलं असतात. जेवढे माणसं तेवढ्या प्रवृत्ती, तेवढे विचार. या पहिलं त्यांची मनं जुळवायला लागतात. मनं जुळली का सर आपोआप जुळतात. संदेश त्यांना द्यायची गरज नाही, त्यांना आदेश द्यायचा असतो. आम्ही आदेश आज तो फायनल राऊंडला दिला नाही, कारण की मला सेफ राऊंड खेळायचा होता.
आमची day to day daily practice असायची, टेन टू ट्वेल्व प्रॅक्टिस करायचो, प्लॅन्स बनवायचो, भरपूर चांगले केलेली प्रॅक्टिस, पण थोडीशी ना थोडीशी कुठे ना कुठे कमी राहिली, म्हणून आज आम्ही रनरअप आलो. पण ती नेक्स्ट टाईम आम्ही नक्की भरून काढू आणि ही ट्रॉफी आम्ही फायनल मारून जाऊ.
आणि आमच्या पोरांनी तीन महिने कसून मेहनत केली आणि पहिल्याच वर्षी चौथा क्रमांक पडवला, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि आम्ही अँटॉपिलमध्ये आमची ट्रॉफी घेऊन जाणार हे आम्ही पहिल्या दिवशी सांगितलेलं आणि आज आम्ही घेऊन चाललो आहोत, याचा आम्हाला अभिमान वाटतोय.
खरंच आम्ही अ, मनापासून खूप खुश आहोत. आज अ, मातीवरचा खेळ या प्लॅटफॉर्मवरती आला आहे आणि इतक्या मोठ्या लेवलला गेला आहे, त्यामुळे आम्ही खरंच खूप आभारी आहोत. पुढच्या वर्षी याच्यापेक्षा अजून जास्त प्रॅक्टिसनी, अजून मोठ्या जिद्दीने या प्लॅटफॉर्मवरती येऊन नक्कीच अजून वरच्या स्थानावरती येण्याचा प्रयत्न नाही तर जिद्द आहे आणि येऊनच दाखवणार.
आमचं हे पहिलंच वर्ष होतं, पण खूप आम्ही त्या चांगला परफॉर्मन्स इथे दिला आहे. मेन म्हणजे एकही ट्राय आमची पडली नाही. जे आम्ही बाहेर आलो त्यापेक्षा आम्ही कुठेतरी कमी पडलो त्या सेकंदाच्या खेळमध्ये. अदरवाईज आमच्या मुलांचा परफॉर्मन्स खूप चांगला होता.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी. Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
राज्यभरात गोविंदांना वेड लागलाय ते म्हणजे pro govindaचे. आज सोळा पथक, आज सोळा govinda pathak एकमेकांच्या सामोरे आले. मातीतला हा govinda हा खेळ आज कॉर्पोरेट झालाय असं आपण म्हणू शकतो. आज अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस N S C I dome Worli येथे म्हणजेच आपल्या साऊथ मुंबईमध्ये pro govinda आयोजन करण्यात आलं आहे.
pro govinda लीग पर्व दुसरे. तर आज आपण डोममध्ये थेट डोमवर आलेलो आहोत. तर आपल्याबरोबर Hindmata Govinda हा ग्रुप, govinda pathak आपल्यासोबत आहे. तर त्यांच्याबरोबर थोडा वार्ता करून त्यांचा अनुभव कसा होता हे आपण जाणून घेऊया. तर अ, नमस्कार सर, मातीतला खेळ थेट मॅटवरती उतरला, तर तुमचा अनुभव कसा होता?
एक वेगळा अनुभव होता. म्हणजे मातीतली मेहनत जी होती ती कुठेतरी आमची इथे सार्थक ठरलेली, कारण आम्ही आज ज्या टोटल जे ट्राय केलं सगळ्या आमच्या ट्राय सक्सेस झाल्यात. फक्त जे क्वार्टर फायनलमधून जे बाहेर आलो आहे ते कुठेतरी विदिन सेकंदचा इश्यू झाला. बाकी पूर्ण दिवसाचा जो प्रयत्न होता आमचा तो म्हणजे प्रॅक्टिसपेक्षा खूप चांगला मुलांनी मेहनत घेतली आणि ती त्यांनी करून दाखवली.
आणि तुम्ही इथपर्यंत पोचण्यासाठी इतक्या दिवसाचे एफर्ट्स जे घेतले त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
एफर्ट्समधलं म्हणजे गे बोलायला गेलं तर दोन मॅचची जी प्रॅक्टिस होती, दिवस रात्र पोरांची मेहनत होती. प्रॅक्टिस झाल्यानंतर दिवसभर त्यांचं जे कॉर्डिनेशन आपापसात सगळे दिवसभर त्यांच्या गप्पा असायचे की काय करायचं पुढे, कशी ट्राय करायची, कसं प्रॅक्टिस करायची. आणि त्या प्रॅक्टिसचं यश आम्ही अपयशी ना, आम्ही यश इथून म्हणजे यश घेऊनच चाललो आहे. काहीतरी एक अनुभव नवीन आम्हाला मिळाला आहे की कुठे चुकलो बोलण्यापेक्षा काहीतरी एक अनुभव घेऊन आम्ही इथून पुढे चाललो आहे. सांगायचं झालं तर एक चांगल्या मुलांसाठी एक मला खरंच अभिमान वाटतो आमच्या सर्व मुलांचा की आमच्या जोगेश्वरीतून सात संघ आलेले, त्यामध्ये आम्ही आमचं हे पहिलंच वर्ष होतं, पण खूप आम्ही त्या चांगला परफॉर्मन्स इथे दिला आहे. मेन म्हणजे एकही ट्राय आमची पडली नाही. जे आम्ही बाहेर आलो त्यापेक्षा आम्ही कुठेतरी कमी पडलो त्या सेकंदाच्या खेळमध्ये, अदरवाईज आमच्या मुलांचा परफॉर्मन्स खूप चांगला होता.
आणि मग आज काय वाटतंय तुम्हाला की कोण जिंकून जाईल इकडून? लास्ट इयर तर जय जवानच जिंकलं होतं, तर ह्या वर्षी तुम्हाला काय वाटतं की कोण जिंकेल?
ऑब्व्हियसली जग जोगेश्वरी म्हटलं की आमच्या सर्व जोगेश्वरांचा अभिमान बोलतात तो आयडलचं जय जवान आणि जय जवानच जिंकेल यात तीळ मात्र शंका नाही आम्हाला. नक्कीच जय जवान जिंकणार, तेच लोकं जिंकणार, कारण ते डिझर्विंग आहेत, त्यांची प्रॅक्टिस पण तशी असते, डिसिप्लिन आहे, सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे आहेत, त्यामुळे तेच लोकं जिंकणार आणि पुन्हा एकदा जोगेश्वरीच टायटल घेऊन येणार.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
तर आता आपण आहोत सेंट्रल मुंबई अ, ह्या टीमबरोबर. अ, मातीतला खेळ आता मॅटवरती आला आहे, तर ह्याबद्दल तुमचं मत काय आहे?
मातीतला खेळ आज अ, मॅटवरती आला त्याबद्दल आमचं असं मत आहे की आज पूर्वेश सरनाईकनी जो pro govinda भरवला त्याबद्दल आम्ही त्यांचा खरंच मनापासून आभार मानतो. कारण की आज एक मातीतला खेळाडू, गल्लीतला खेळाडू आज इतक्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती येऊन खेळतोय, त्याबद्दल आम्ही त्यांचं खरोखर मनापासून आभार आहे. आणि अ, पुढील वाटचालीकरता आम्हाला या प्लॅटफॉर्मसाठी अजून अशा मॅटच्या प्रॅक्टिस मिळतील त्याच्याबद्दल आम्ही त्यांच्याकडे अ, मागणी करतो आहे. आणि असाच खेळ पुढे जाऊन जो गल्ली बोळातला खेळ मानला जात होता तो आज खेळ इतक्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर आला आहे, ते आमच्या घरातल्यांना, आमच्या आईवडिलांना आज अ, dahihandi खेळायला जाय जा जाण्यासाठी किंवा पाठवण्यासाठी जो एक पाय पाठी होत होता तो आज ह्या टी व्हीवरचा खेळ आणि मॅटवरती आल्यामुळे ते मनापासून छाती ठोकून सांगतायत की तू आज या मॅटवरच्या खेळावरती खेळायला जा आणि आपलं नाव काहीतरी करून दाखव. आज खरोखर आम्ही अभिमान मानतो की पूर्वेश सरनाईक आणि dahihandi अ, सम समन्वय समिती यांनी जो काय हा खेळ आज फक्त महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण आज वर्ल्ड बघतंय या स्टार प्रवा स्टार न्यूज चॅनलवरून. तर आमचं खरंच आम्ही अ, मनापासून खूप खुश आहोत. आज अ, मातीवरचा खेळ या प्लॅटफॉर्मवरती आला आहे आणि इतक्या मोठ्या लेवलला गेला आहे, त्यामुळे आम्ही खरंच खूप आभारी आहोत पूर्वेश सरनाईक.
आणि इथे पोचण्यासाठी तुम्ही काय एफर्ट्स घेतले?
इथे पोहोचण्यासाठी आमचे कोच आहेत सचिन मशेळकर, आमचे कॅप्टन आहेत दिनेश, आमचे मंडळाचे अध्यक्ष आहेत रवींद्र, सागरदादा आहे, अतिश आहेत. या लोकांनी एक टीम अशी जमा केलेली आहे आणि ती टीम आज इथे तुम्हाला एक दिवस दिसतोय, पण ह्या एक दिवसाच्या मागे आज आमची अडीच ते तीन महिन्याची मेहनत आहे इथपर्यंत पोहोचण्यासाठी. आणि इथे पोहोचल्याच्या नंतर हारजीत तर होत राहते सगळ्या गेममध्ये, पण या प्लॅटफॉर्मवरती येऊन आज आम्ही आठव्या प्लेसवरती आलो आहे, ते मनापासून आम्हाला गर्व वाटतोय. आम्ही हारलोय याचा आम्हाला अजिबात म्हणजे म्हणतो ना की मनामध्ये काहीच राग रुसवा नाही आहे. पुढच्या वर्षी याच्यापेक्षा अजून जास्त प्रॅक्टिसनी, अजून मोठ्या जिद्दीने या प्लॅटफॉर्मवरती येऊन नक्कीच अजून वरच्या स्थानावरती येण्याचा प्रयत्न नाही तर जिद्द आहे आणि येऊनच दाखवणार.
तर थर्ड रनरअप श्री अग्रेश्वर govinda pathak आपल्यासोबत आहे, तर त्यांच्याकडून त्यांचा अनुभव जाणून घेऊया. तर मातीतला खेळ मॅटवरती आला, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
मातीतला खेळ मॅटवरती आला याबद्दल आम्ही पूर्वेश सर नाईक सरांचे खूप खूप धन्यवाद करतो. आणि आमच्या पोरांनी तीन महिने कसून मेहनत केली आणि पहिल्याच वर्षी चौथा क्रमांक पटकावला याचा आम्हाला अभिमान आहे आणि आम्ही अँटॉपिलमध्ये आमची ट्रॉफी घेऊन जाणार हे आम्ही पहिल्याच दिवशी सांगितलेलं आणि आज आम्ही घेऊन चाललो आहोत, याचा आम्हाला अभिमान वाटतोय.
जिंकल्याबद्दल खरंच तुमचं अभिनंदन. आणि मग तुम्ही आता हा जल्लोष कशा प्रकारे साजरा कराल?
जल्लोष तर आम्ही आमच्या घरी गेल्यावर नक्कीच करणार.
आणि आता तुम्ही तर थर्ड रनरअप आहात आणि तुम्ही हे जे इथपर्यंत पोहोचण्यासाठी काय एफर्ट्स घेतलात?
एफर्ट्स म्हणजे मेहनत, पोरांची मेहनत. आमची बहुतेक पोरंही लांबून येतात, रोज रात्री दोन वाजेपर्यंत प्रॅक्टिस ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आमच्याकडे कोण स्पोर्ट्सवाला पोरगा नाही, ना कबड्डीवाला ना खो खोवाला ना काही नाही. रोज पोरं येतात मैदानावरती टायमावरती आणि त्या पोरांची मेहनत, त्याच्या मेहनतीचा आज फळ आम्हाला देवाने दिलं आहे.
नमस्कार, आता आपण लातूर लेजंड्स यश govinda pathak यांच्यासोबत आहोत. अ, तर तुम्ही आता सेकंड रनरअप झाले आहात pro govinda सीझन टूचे, तर तुम्हाला कसं वाटतंय?
आमची तर ट्राय होती काय फायनल मारायची, पण काही कारणास्तव थोडीशी हुकली, पण तरी पण सेकंड रनरअप आलो, खुश आहोत. आमची पोरं पण खुश आहोत, भरपूर चांगलं वाटतं, फिलिंग गुड.
आणि तुम्ही इथे पोहोचण्यासाठी तुम्ही काय एफर्ट्स घेतले आहेत यासाठी?
आमची day to day daily practice असायची, टेन टू ट्वेल्व प्रॅक्टिस करायचो, प्लॅन्स बनवायचो, भरपूर चांगली केलेली प्रॅक्टिस, पण थोडीशी ना थोडीशी कुठे ना कुठे कमी राहिली, म्हणून आज आम्ही रनरअप आलो. पण ती नेक्स्ट टाईम आम्ही नक्की भरून काढू आणि ही ट्रॉफी आम्ही फायनल मारून जाऊ.
काफ़ी खुशी हो रही है, आ, हमारे बॉयज़ ने काफ़ी अच्छा खेला. gheuntaak.
ओके, और नेक्स्ट आपकी जो होगी टीम, मतलब अभी तो है, क्या मैसेज देना चाहोगे आप?
अभी तो ये हमारा फर्स्ट टूर्नामेंट है, हम साथ में और मेहनत करेंगे, नेक्स्ट टाइम ट्राई करेंगे हम फाइनल्स में पहुंचे.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar brothers,
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
तर आता आपल्यासोबत आहे फर्स्ट रनरअप म्हणजे कोल्हापूर किंग, म्हणजेच आपला
बालवीर govinda pathak. तर आता आपण त्यांना विचारून घेऊया की त्यांना आता कसं वाटतंय.
खूप मजा वाटते. आम्ही लास्ट इयर आम्ही हारलो, पण यावर्षी सेकंड प्राइज भेटून आम्हाला खूप मजा वाटते. माझं आहे ना फर्स्ट इयरच आहे बालवीरमध्ये, म्हणजे दहीहंडीमध्ये पण आहे ना एवढी फन आणि एवढा एन्जॉयमेंट आणि त्यासोबत जेवढी मुलांनी आहे ना पावसामध्ये आहे ना प्रॅक्टिस केलेली ना, त्याचं मॅडम चीज आहे, चीज त्यांचं.
आता तुम्ही आता फर्स्ट रनर अप आहात, आता ह्याच्यानंतर तुमचं सेलिब्रेशन काय?
याच्यानंतर रात्रभर जागायचं, रात्रभर. पुढच्या वर्षी आम्ही फायनल मारणार.
बर, आता मला सांगा की तुम्ही लोक एवढे दिवस प्रॅक्टिस केली, रात्र रात्रभर तुम्ही पावसात, तुम्ही आता जसं बोललात की तुम्ही प्रॅक्टिस केली, तर तेव्हा तुमची युनिटी कशी होती? कधी काही झालं असेल?
म्हणजे मॅडम हर टायमिंगला आहे ना एवढंच असायचं की ना आम्हाला आहे ना जे पण आम्ही करतो ना ते आम्हाला आहे ना ते वाटायचं आणि आहे ना
जिंकायचं आहे. तयारी करणार. ही आपली आमची फक्त पहिली पायरी आहे. आम्ही अजून खूप पुढे जाऊ, अजून जास्त मेहनत करू आणि पुढच्या वर्षी याच्यापेक्षा डबल एफर्ट्स लावून फर्स्ट प्राईज घेऊ.
तर आता आपल्यासोबत आहे बालवीर govinda pathakचे प्रमुख प्रमुख ज्यांनी हे सगळं सार्थक आणलंय, त्यांचे प्रयत्न हे सार्थक आणले, तर त्यांना आता आपण विचारूया की त्यांचा प्रवास कसा होता.
काय म्हणताय? आता प्रवास जवळजवळ दोन महिने आमचा प्रवासच चालू आहे आणि ही स्पर्धा म्हणा म्हटली तर एवढे जे बालगोपाळ आहेत, आम्ही पहिला राऊंड थोडक्यासाठी हरलो पण आम्ही खचलो नाही. त्याच्यानंतर त्यांना मोटिवेट केलं आणि त्यानंतर पुन्हा सांगितलं की दोन महिन्याची मेहनत आपल्याला फुकट नाही घालवायचे आणि त्या उद्देशाने त्यांना पुन्हा उभं केलं आणि हरून उभं करून जिंकायचं आहे, त्या लेवलपर्यंत आणायचं, फायनलपर्यंत खूप मोठी कसोटी होती. आणि या बालगोपाळांनी माझ्या सर्व सवंगड्यांनी जो विश्वास दाखवला आणि माझा शब्द प्रमाण मानून जे उभे राहिले ते आज आमचं चेंबूर बालवीर आणि या गो आमच्या मंडळाचं नाव आज या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळते.
इतक्या दिवस तुमची प्रॅक्टिस वगैरे चालू होती, तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय अडथळे आणले आणि त्यांना तुम्ही कसे सामोरे गेलात?
dahihandi म्हणाल्यानंतर दीडशे ते दोनशे मुलं असतात. जेवढे माणसं तेवढ्या प्रवृत्ती, तेवढे विचार. या पहिलं त्यांची मनं जुळवायला लागतात. मनं जुळली का थर आपोआप जुळतात.
बरोबर. तर आता तुम्ही जिंकलाय, तर आता तुमचं कसं वाटतं?
नाही, दोन वन दोन महिन्याची मुलांची मेहनत आणि pro govinda आम्ही दोन हजार अठरा एकोणीसला खेळलो, त्यावेळी पण आम्ही रनरअप होतो, त्यानंतर थर्ड प्लेस होतो, पुन्हा आम्ही आलो, कमबॅक केलं आणि आता परत फायनल हरलो आहे. खूप चांगले नावाजलेले संघ होते, तोडीस तोडवाले संघ होते, प्रत्येकाची चुरस होती प्रत्येक स्पर्धेमध्ये, प्रत्येक सामन्यामध्ये. आणि आम्ही हर एक स्पर्धा ही स्पर्धा खेळताना आम्ही तोच हिशोब ठेवला होता की दोन महिन्याची फु महिना मेहनत आपली आहे ती फुकट नाही घालवायची, त्या उद्देशाने उभं राहायचं, जो घाम दोन महिने गाळला त्याचा चीज बनवायचं, एवढंच सांगितलं होतं.
मग आता तुम्ही जिंकलात, मग आता ह्याच्यानंतर सेलिब्रेशन काय असं ठरवलं?
सेलिब्रेशन आता एरियात गेल्यानंतर मुलं करतीलच, परंतु आमची dahihandi हा आपला उत्सव आहे, प्रभू श्रीकृष्णाचा खेळ आहे, त्याची आम्हाला उत्सव साजरा करायचा आहे आणि त्याची चांगली तयारी करायची आहे, त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत.
मग पुढच्या वर्षी चॅम्पियन तुम्हीच ना?
चॅम्पियनसाठी खूप मेहनत आहे आणि आमचे प्रयत्न कमी नाहीत. माझे बालगोपाल थोडी मेहनत घेत आहेत, आणखी मेहनत घेऊ, जिथे कमी पडलो तिथे आणखी मेहनत घेऊन नक्कीच आमचं स्वप्न आहे की पुढच्या वर्षी चॅम्पियन बनायचं आहे.
तुम्ही तुमच्या बाळगोपांना काय संदेश द्याल?
संदेश त्यांना द्यायची गरज नाही, त्यांना आदेश द्यायचा असतो. आम्ही आदेश आज तो फायनल राऊंडला दिला नाही, कारण की मला सेफ राऊंड खेळायचा होता. थोडासा सेफ राऊंड याचसाठी, कारण की काल आणि आज जो बेस लावलेला आहे, जे थर लावले आहेत, त्याच्यामध्ये मला या नियमानुसार मला थोडीशी चेंजेस करावे लागले, त्यामुळे आम्ही थोडे मागे पडलो.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
तर pro govinda पर्व दुसऱ्याचे विजेते जय जवान आपल्याबरोबर आहे, तर त्यांच्याकडून त्यांचा आनंद जाणून घेऊया. तर तुम्ही सेकंड इयर पण आता जिंकला आहात, फर्स्ट इयर पण जिंकला आहात, तर तुम्हाला कसं वाटतंय?
एवढा आनंद होतो आहे कारण की हे ट्रॉफी आमचं एक घरसारखं होतं. पण जेव्हा हे नेलेलं, आम्ही एकच स्वप्न ठरलेलं की आज जोगेश्वरी मातेचं नाव करायचं, आमच्या मंडळाचं नाव करायचं आहे, जेणेकरून जी ट्रॉफी आहे ते परत आमच्या घरी परत आली पाहिजे. म्हणजे आज जे आनंद आहे ते उद्या त्याला शब्दच नाही आहे.
तुम्ही आता ही ट्रॉफी तर जिंकला आहात, पण ह्या ट्रॉफी मागची मेहनत काय होती तुमची?
मेहनत म्हणजे प्रत्येक पोरांनी एवढी मेहनत केली आहे की आम्ही दोन महिने, एक महिना झालं म्हणजे एवढी प्रॅक्टिस कर, त्याच्या अगोदर प्रॅक्टिस करायचो, म्हणजे रनअप बोला, कारण की प्रत्येक गोष्टी प्रत्येक पोरगा आम्हाला इम्पॉर्टंट आहे, जेणेकरून एवढी पोरं मेहनत करायची, जिमला यायची, म्हणजे सकाळी कामाला जाऊनसुद्धा पण ते रात्री प्रॉपर टाईम टू टाईम प्रॅक्टिसला पोचायची. म्हणजे जे बोलतात ना की तुम्ही किती पण टाईम दिला तरी पण आम्हाला कमी होता. आम्ही एक जरी ट्राय जरी जरी मिस झालो ना तर आम्ही एवढी मेहनत करायचो, आम्ही नर्वस व्हायचं. पण ह्याच्या मागे जे हात आहे जोगेश्वरी मातेचा, आमच्या सरांचा, आमच्या गुरूंचा, ते बोलतात ना की जेवढं दिलं आम्हाला ते खूप काय बोला, sorry I don't have word, but खूप मोठं आहे आमच्यासाठी. आणि आज हे जे ट्रॉफी आम्ही मारली आहे हे सगळं जोगेश्वरींसाठी आणि शेवटी वर्ल्ड चॅम्पियन हे चॅम्पियनच राहणार. बोला Ganpati Bappa.
Thank you and congratulations.
South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.